नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अपक्ष नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट रंजनाताई भोसले या ठिकाणी आज निवडणूक विभागाकडनं चिन्ह वाटप होतं. यामध्ये ॲडव्होकेट रंजनाताई भोसले यांना जे आहे कप बशी हे चिन्ह भेटलेलं आहे. एक महिलांचं सक्षम नेतृत्व गेल्या 37 वर्षापासून न्यायालयाच्या माध्यमातून अनेक गरजूंना न्याय देण्यापर्यंत त्यांनी स्वतःच्या खिशातनं पैसे घालून अनेकांना न्याय दिलेला आहे. त्यातच तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष म्हणून त्यांनी जबाबदारी भूषवलेली आहे. त्याच धर्तीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे निवासस्थान आहे, हे निवासस्थान प्रकाशामध्ये आणण्यासाठी बरीचशी लढाई त्यांनी लढलेली आहे. एक महिलांचं सक्षम नेतृत्व आज त्यांचं जे चिन्ह आहे ते कपबशी आहे. तर आम्ही प्रत्यक्षात तळेगाव दाभाडे नगरपरिषद निवडणूक 2025 अपक्ष नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट रंजनाताई भोसले आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. ताई, प्रथम तुमचा अल्प परिचय आणि त्यानंतर तुमचं आज जे चिन्ह आहे हे चिन्ह तुम्ही पोचवत आहेत मतदारांपर्यंत, काय सांगाल?
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, मैत्रिणींनो, भावांनो, मातांनो, त्याचप्रमाणे माझ्या सर्व सख्यांनो, आपल्याला मी आज या चिन्हाद्वारे आपल्यासमोर येत आहे. माझं हे चिन्ह आहे कब्बशी. कब्बशी हे माझं चिन्ह आहे आणि मी तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या 2025च्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपले प्रतिनिधी म्हणून, नगराध्यक्ष म्हणून जाऊ इच्छिते आणि त्यासाठी मी माझा अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यामुळे समस्त तळेगावकर बंधू भगिनींना माझी विनंती आहे की माझं हे चिन्ह, आज मला हे चिन्ह मिळाले, खरं तर 3 दिवसात मला आपल्यापर्यंत पोचायचं आहे आणि म्हणून आजचं हे MAVAL 24 TAASचं माध्यम हे मला अतिशय सर्वश्रेष्ठ असं वाटलं की आपण सगळे या MAVAL 24 TAASच्या माध्यमातून सर्व घडामोडी तळेगावातली नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातील बघत असता आणि त्यामुळे मला हे माध्यम अतिशय महत्त्वाचं वाटलं. आणि आज MAVAL 24 TAASचे आमचे सर्वे सर्वा वाघमारे दादा इथं आलेत आणि त्यांनी मला हा प्रश्न विचारला आणि तो मी आपल्यासमोर मांडू इच्छिते की माझं चिन्ह आहे की ही कब्बशी, कब्बशी हे माझं चिन्ह आहे. आपण हे लक्षात ठेवावं आणि येत्या 2 तारखेच्या आपल्या मतदानाच्या दिवशी आपापल्या मतदान केंद्रांवर जाऊन आपण ह्या कब्बशीच्या चिन्हावर आपण आपलं चिन्हासमोरचं बटन दाबावं आणि मला बहुमताने तळेगावचे नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी द्यावी अशी मी विनंती करते. माझा परिचय द्यायचा तर मी जन्मापासून तळेगावमध्ये राहते, आपण सगळे मला ओळखता. नवीन आलेली मंडळी जी आहेत त्यांच्यासाठी मी सांगते की सन 1991मध्ये मी या समाजकारणाला, राजकारणाला मी सुरुवात केली आणि 1997मध्ये मी नगराध्यक्षपद आपल्या सगळ्यांच्या बहुमताने मी भूषवलं आहे. आणि त्या काळात आपली जास्तीत जास्त सेवा करण्याची, अनेक उपक्रम राबवण्याची, तळेगावच्या नागरिकांना सोयी सुविधा देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच पुन्हा 2012मध्ये आपण मला प्रचंड बहुमताने निवडून दिलं होतं आणि त्यावेळी मी शिक्षण मंडळ सभापती, महिला आणि बालकन्या कल्याण सभापती आणि महत्त्वाचा विषय जो असतो तो आरोग्य आणि स्वच्छता या संदर्भातली असणारी समिती, या सर्व समित्यांचं सभापती म्हणून काम करण्याची संधी मला दिली होती आणि त्या संधी मी त्याचं सोनं त्यावेळी केलं होतं. आणि म्हणूनच 2012 नंतर जरी मी आपल्यासमोर नसले तरी मी गेल्या 3-4 दिवसात जेव्हा जेव्हा आपल्याला भेटले त्या त्यावेळी माझ्या कामाची पावती म्हणून आपण त्याची आठवण ठेवलेली मला दिसली. त्यामुळे समस्त तळेगावकरांचे मी धन्यवाद देते.
ताई, तुम्ही ज्या दिवशी फॉर्म भरलेला आहे त्या दिवसापासून मतदारांपर्यंत तुम्ही जात आहेत, मतदारांना काय विनंती करत आहेत आणि मतदारांकडनं तुम्हाला उदंड असा प्रतिसाद भेटतोय?
आपल्या सगळ्यांना मी वेळोवेळी सांगत आले की आज आम्ही घटनेने दिलेला मूलभूत अधिकार जो आहे आपला तो वाचवण्यासाठी म्हणून या मी निवडणुकीच्या रिंगणात आलेली आहे आणि आपल्याकडे मत मागत आहे. कारण आपण बघितलं की गेले महिनाभर जेव्हा आपली निवडणूक जाहीर झाली तेव्हापासून वेगवेगळ्या राजकीय पक्षांची मतं, त्यांच्या नेत्यांची मतं, त्यांच्या मुलाखती ह्या सगळ्या आपण ऐकलेल्या आहेत, घडामोडी बघितलेल्या आहेत. अनेक प्रभागातून बिनविरोध काही नगरसेवक पदावर रुजू झाले आहेत किंवा त्यांची निवड झालेली आहे आणि केवळ 9 प्रभाग म्हणजे 9 आपले उमेदवार, 9 जागांवर आपले उमेदवार आपली उमेदवारी लढवत आहेत आणि त्यांचा निकाल हा माझा ज्यावेळेस निकाल या निवडणुकीचा नगराध्यक्षपदाचा लागेल त्याच दिवशी म्हणजे 3 तारखेला आपला निकाल लागणार आहे. परंतु केवळ 50,000 लोकांना सोडून हे 9 उमेदवार आपल्याला नगरसेवक म्हणून दिसणार आहेत. परंतु माझी आपल्याला विनंती आहे की मी जो हा उमेदवारी अर्ज भरलाय त्या तळेगावच्या समस्त नागरिकांना म्हणजे संपूर्ण नागरिकांना, सगळ्या प्रत्येक नागरिकाला आपल्याला मतदानाचा जो हक्क आहे तो आपल्याला बजावता यावा. मी यासाठी आजच्या दिवशी सांगते की आज संविधान दिन आहे.
आजच्या दिवशी घटना आपली स्वीकारण्यात आली होती, आपण आपल्या प्रती ती अर्पण केली होती आणि त्या घटनेत दिलेले मूलभूत अधिकार आहे, त्यातला असणारा महत्त्वाचा अधिकार मतदानाचा अधिकार, आणि तो मतदानाचा अधिकार आपल्याला मिळावा, तो अबाधित राहावा, तो डावलला जात होता आणि म्हणून केवळ मी हा उमेदवारी अर्ज भरलाय. आणि त्याचा खरंच आपल्या सगळ्यांनी मला प्रचाराच्या दरम्यान मी बघितलं की उदंड असा प्रतिसाद देत आहात आणि निश्चितपणे आपला सगळा उत्साह बघून मला देखील खात्री वाटते की निश्चितपणे तुम्ही मला नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळण्याची मला ताकद द्याल.
तळेगाव दाभाडे नगर परिषदमध्ये जे असणारे प्रामुख्याने जे नागरिकांना रोजच्या सतावणारे प्रश्न आहेत, वाहतूक कोंडी आहे, त्यानंतर घनकचरा व्यवस्थापन आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, असे कोणकोणत्या प्रश्न घेऊन तुम्ही मतदाराकडे गेले?
मी लहानपणापासून तळेगावमध्ये राहिल्यामुळं तळेगावचे जे काही प्रश्न आहेत ते सगळ्या प्रश्नांची मी परिचित आहे. अनेक प्रश्न असतात, त्यात मूलभूत प्रश्न असतो, लोकांच्या माफक अपेक्षा असतात, नागरिकांच्या माफक अपेक्षा अशा असतात की स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, ते नियमित मिळालं पाहिजे, वेळेवर मिळालं पाहिजे आणि ते मिळणारं पाणी योग्य त्या दरात मिळालं पाहिजे. दुसरा प्रश्न असतो घनकचरा. प्रत्येकाच्या घरात वापरलेल्या सगळ्या वस्तूंचा कधी काही ना काही कचरा बाहेर पडतो, तर त्या कचऱ्याची समस्या आपल्याकडं फार मोठी होती. आता ती थोड्याफार प्रमाणात मी त्यावेळी केलेले जे आहे घराघरातून कचऱ्याचं संकलन करणं आणि ते कचरा डेपोपर्यंत पोहोचवणं, हे जर मी संकल्पना राबवली होती, त्यातून ह्या घनकचरा व्यवस्थापन अजूनही पूर्णत्वास गेलेलं नाही. मी सुरुवात केली होती, अजूनही तिथं डम्पिंग केलं जातं, त्याच्या प्रक्रिया चांगल्या प्रकारे करण्यात यावी म्हणून माझा हा प्रयत्न राहील. दुसरा प्रश्न आहे की आपल्याला नियमित पाणी पुरवठा मिळाला पाहिजे. काही प्रभाग असे आहेत की तिथं आजही नियमित पाणी पुरवठा मिळत नाही, लोकांना विकत पाणी घ्यावं लागतं. गेले 4 वर्ष प्रशासनाच्या काळात अनेक वेळा आपल्याला पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागले. दुसरी आहे आरोग्याची समस्या. आरोग्याची जी समस्या आहे ते जर आपलं शहर स्वच्छ नसेल तर आरोग्याची समस्या जास्त भेडसावते. त्यामुळे स्वच्छ तळेगाव कसं राहील, हरित तळेगाव कसं राहील यासाठी माझा प्रयत्न राहील. तिसरा प्रश्न आपला महत्त्वाचा आपला झालेला आहे तो वाहतुकीचा प्रश्न. वाहतुकीचा प्रश्न बघत असताना आपल्याकडून एक राज्य महामार्ग जातो आणि राज्य महामार्ग जात असताना त्याच्या आजूबाजूला वाढलेली जी वस्ती आहे, आपल्याकडं राहिलेल्या लोकांची राहण्याची आलेली जी एकदम वाढलेली जी नागरिकांची आपल्या तळेगाव इतकं छान आहे की तळेगावमध्ये राहणाऱ्यांचा ओढा जास्त वाढलेला आहे, संख्या जास्त वाढलेली आहे आणि त्यामुळं आणि साहजिकच अनेकांकडे स्वतःची वाहनं आहेत आणि त्यामुळं आपल्याला खूप ह्याची वाहतुकीची समस्या भेडसावत आहे. तर त्यासाठी योग्य ते नियोजन करणं हा माझा पहिला प्रयत्न असेल की आपले वाहतूक कशी असावी, कुठून कुठे वळवली पाहिजे, पथदिवे कसे असले पाहिजेत, त्याचप्रमाणे हे वाहतूक सुरळीत करणारे आपले वाहतूक पोलीस जे असतात त्यांच्याशी समन्वय साधून त्यांच्याकडून काही उपाययोजना करून किंवा एक्सपर्टकडून त्याच्या ओपिनियन्स घेऊन प्रत्यक्षात ते राबवण्याचा माझा विचार असेल. चौथी एक महत्त्वाची घटना आहे की आपलं तळेगाव हे ऐतिहासिक तळेगाव आहे. त्यात अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत, ऐतिहासिक स्थळं आहेत. त्या स्थळांचं मला तिथे संवर्धन करायचे, जपणूक करायची आणि वर्षानुवर्ष पुढच्या पिढीला तो वारसा कसा बघता येईल, सांभाळता येईल यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत. त्यात मी पहिल्याने प्रामुख्याने नाव घेईल की श्रीमंत सरदार उमाबाई दाभाडे बाईसाहेबांचं समाधीस्थळ असेल, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बंगला असेल, तिसरं जिथं संत तुकाराम महाराजांनी कीर्तन केलं तर ते मंदिर असेल. आपल्याकडं जुनं विष्णू मंदिर आहे, आपल्याकडं जुनं राम मंदिर आहे. अयोध्यात मोठं राम मंदिर उभारलं गेलं, पण तळेगावचं राम मंदिर अजूनही आहे त्या स्थितीत आहे. त्याकडे ज्यांचं दुर्लक्ष सगळ्या लोकांचं आहे तिकडं मी लक्ष वेधू इच्छिते. ते आपल्याला मोठं करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा असणारा जिथे आपल्या सगळ्या तळेगावकरांना रोजगार मिळत होता तो पैसा फंड काच कारखाना हे आपलं राष्ट्रीय स्मारक करण्यासाठी आणि त्याची संवर्धन करण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. त्या ऐतिहासिक स्थळांचा वारसा, त्याचप्रमाणे असणारं आपली सांस्कृतिक आपली चळवळ जी आहे ती जिवंत ठेवायची असेल. आपल्याकडं अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची शाखा आहे, परंतु हे सगळं करत असताना आपल्याला स्वतंत्र असं नाट्यगृह नाही, त्यामुळं स्वतंत्र नाट्यगृहाची जागा आपण आरक्षित केलेली आहे. तर तिथे हे नाट्यगृह कसं होईल यासाठी माझा प्रयत्न असेल. स्वच्छ सुंदर तळेगाव करण्याबरोबरच ते आपल्याला एक सुरक्षित असं तळेगाव असलं पाहिजे. मी नेहमी म्हणते की गुन्हेगारी वाढता कामा नये, नाहीतर पुढची पिढी आपली बर्बाद होऊन जाईल. आपल्याकडे अनेक शिक्षण संस्था आहेत, परंतु मुलं शिक्षण संस्थेत शिकतात, त्याचबरोबर त्यांचा काही प्रमाणात काहीतरी झाल्यामुळे ते गुन्हेगारी क्षेत्राकडे वळालेले आहेत. मी नेहमी सांगते की 200-250 मुलं आज आपली जेलमध्ये आहेत आणि त्या मुलांचं समुपदेशन करून त्यांना आपल्या जीवन प्रवाहात आणणं, सामाजिक प्रवाहात आणणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्यासाठी आजपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाने म्हणा किंवा राजकीय नेत्यांनी त्यासाठी प्रयत्न केलेले नाही, परंतु त्यासाठी माझा प्रयत्न असेल. तळेगाव हे वाढतं तळेगाव आहे आपण असं म्हणतो आणि त्यामुळं गावापेक्षा स्टेशनचा भाग फार विस्तारित झालेला आहे, पण नगरपालिका गाव भागात येते, त्यामुळं नागरिकांना तिथपर्यंत जावं लागतं. माझा एक संकल्प असा आहे की तळेगाव स्टेशनच्या नागरिकाला तळेगाव स्टेशनला एक शाखा नगरपालिकेची मिळेल आणि त्यासाठी त्यांचे विविध प्रश्न तिथं मांडता येतील, खरं संकलन करता येईल. तर यासाठी माझा तळेगाव स्टेशनला एखादी शाखा आपले उघडण्याचा माझा प्रयत्न असेल. त्याचप्रमाणे जी जी स्थळं आपण विकसित करण्यासाठी आरक्षित केली होती ती काही भाग जे आहे, काही प्रकल्प आहे तसेच कागदावर राहिलेले आहेत. त्यामुळे जे विकसनाचे जे प्रकल्प आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न असेल. महत्त्वाचा विषय जो आहे तो आठवडे बाजार, ज्यामुळं गावामध्ये दर रविवारी आपल्याला वाहतुकीची समस्या भेडसावते, तर तो जो आहे बाजाराचा भाग, तर तिथं एक इमारत उभी आहे जी वापरात नाही. ती इमारत जी आहे त्याला आपण सुभाष मार्केट म्हणायचं. लहानपणी आम्ही तिथं रस्त्याचं मोकळी जागा आहे तिथं सगळे आपले भाजी विक्रेते होते, वेगवेगळ्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतून यायचे आणि तिथं रस्त्या त्या मोकळ्या जागेत बसायचे आणि ते भाजी विक्री करायचे. परंतु नंतर आपण एक मोठं स्ट्रक्चर किंवा इमारत उभी केली, परंतु ती वापरात आलेली नाही. त्यामुळे ती वापरात कशी येईल, त्याचं वेगळा परत त्याचं रिन्युएशन करता येईल का, किंवा ती पाडून आपल्याला पुन्हा तिथं नव्याने इमारत उभा करता येईल की मोकळ्या जागेत आपल्याला भाजी मंडई उभी करता येईल, यासाठी माझा प्रयत्न असेल की त्यामुळे निश्चितपणे वाहतुकीची समस्या काही प्रमाणात कमी होईल. दुसरा आहे की सर्वसामान्य लोकांना उपलब्ध व्हावा म्हणून आपण एक मोठा हॉल नगरपालिकेने बांधला होता. तो सवलतीच्या दरात सर्वसामान्य लोकांना मिळायचा आणि त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबातले विवाह असतील, छोटे छोटे कार्यक्रम असतील तर ते तिथं सवलतीच्या दरात तो हॉल उपलब्ध झाल्यामुळे व्हायचे. परंतु तो अनेक वर्ष बंद पडलाय. तो जो हॉल आहे त्या हॉलचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं आणि तो पुन्हा विकसित करणं आणि लोकांसाठी उपयोगात आणणं, कारण ह्या शासनाच्या ज्या जागा आहेत ह्या सगळ्या जागा अशाच विनाकारण पडून राहिल्या तर ते मालमत्तेची हानी होते आणि लोकांच्या उपयोगात येत, त्यामुळे ह्या सगळ्या जागा लोकांच्या उपयोगात आणणं हा माझा प्रयत्न असेल. आणि एकूण आमच्या महिलांच्या संख्येत खूप वाढ झाली. महिलांच्या सुरक्षिततेसाठी आपल्याकडे वेगवेगळ्या ठिकाणी CC cameras असावेत असाही माझा मानस आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडं महाविद्यालयांची संख्या जास्त आहे, आपल्याकडं शाळा खूप आहेत, हो विद्यार्थ्यांची संख्या खूप आहे. संपूर्ण पंचक्रोशीतून नव्हे तर जिल्ह्यातून आपल्याकडे विद्यार्थी येतात. त्या विद्यार्थ्यांची, नागरिकांची सुरक्षितता व्हावी म्हणून तळेगाव स्टेशनला मी पूर्वी नगराध्यक्ष असताना चौकी केली, पोलीस चौकी उभारली होती, त्याचं उद्घाटन केलं होतं. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर जी पोलिसांची संख्या आपल्याला मंजूर झाली त्या संख्येत मी वाढ करण्याचा प्रयत्न केला होता. आता आपल्याकडं त्यावेळेस ग्रामीण पोलिसांकडे आपला भाग होता, आता आपल्याकडं कमिशनरेट एरिया झालेला आहे. पोलिसांची संख्या जरी वाढली तर पोलीस स्टेशन अगदी गावाच्या बाहेर आहे, तर मध्यवर्ती ठिकाणी आपली पोलीस चौकी विशेषतः ती तळेगाव स्टेशन विभागात असावी यासाठी माझा प्रयत्न असेल.
तळेगाव दाभाडे नगरपरिषद निवडणूक 2025 अपक्ष नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट रंजनाताई भोसले आहेत. काय सांगाल, आज तुमचं चिन्ह भेटलेलं आहे, मतदारांना काय आव्हान कराल?
मी मतदारांना हे आवाहन करेल की कपबशी, ही कपबशी जी आहे ती आपल्या सर्वसामान्यांचा दिवस सुरू होतो ह्या कपबशीनी आपण चहा घेऊन आपला दिवस सुरू करत असतो. अतिशय जिव्हाळ्याची अशी ही कपबशी आपली सगळ्यांची आहे आणि मला अतिशय सुदैवानं हे माझं कपबशी हे चिन्ह मला मिळालेलं आहे. मी मागणी करताना प्राथमिकता ह्या माझ्या चिन्हाला कब्बशीला दिलेली होती आणि ती चिन्ह मला मिळालेलं आहे, कब्बशी मला मिळालेली आहे. मला निवडून देण्याचं माध्यम जे आपलं आहे ते कब्बशी आहे. त्यामुळे या कब्बशीच्या चिन्हासमोर असणारं बटन दाबून आपण सगळ्यांनी 2 तारखेला निर्भयपणे मतदान करावं. सर्व नागरिकांनी आपापल्या भागातून तिथे मतदान केंद्रावर यावं आणि निर्भयपणे भयमुक्त वातावरणात, आपल्याकडं वातावरण अतिशय चांगलं आहे आणि ते चांगलं ठेवण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. त्यामुळे योग्य त्या लोकांच्या हाती आपल्याला सत्ता द्यायची आणि म्हणून मी आपल्याला आश्वासन देते या माध्यमातून की आपली जी जी मी जाहीरनाम्यात माझी वचन दिलेली आहेत त्या वचनपूर्तीसाठी मी कटिबद्ध राहील. परंतु त्यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे की आपला घटनेने दिलेला मतदानाचा जो अधिकार आहे तो अधिकार बजावण्यासाठी ही कब्बशी जी आहे त्या कब्बशी समोरच्या चिन्हाला आपण तिथलं बटन दाबायचं आहे आणि मला आपलं बहुमूल्य असं मत देऊन मला विजयी करायचं एवढी मी विनंती करेल.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.